नमस्कार मंडळी, तर आज आपण करणार आहोत मस्त अशा फोडणीच्या शेवया आणि गरमागरम असा चहा. तर त्यासाठी कढई गरम करून त्यामध्ये 2 चमचे असे तेल टाकायचे आहे. त्यामध्ये आपल्या ज्या घरच्या शेवया असतात त्या अशा छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायच्या आहे. आता शेवया भाजून घ्यायच्या आणि एका बाजूला काढायच्या. आता पाहू शकता मी अशा प्रकारे थोड्याशा माझ्या करपल्यात, पण ठीक आहे. नंतर त्याच कढईमध्ये तेल टाकायचं आहे, 2 चमचेवर तेल. तेल छान गरम झालं, कडकडीत असं तेल गरम करायचं आहे. नंतर त्यामध्ये टाकायचं आहे जिरी. जिरी छान तडतडली की त्यात टाकायची मोहरी. मोहरी छान तडतडली की त्यात टाकायची लसूण अद्रकची पेस्ट. आता माझ्याकडे ती आयती होती, सो म्हणून मी ती आयतीच टाकलेली आहे. तुमच्याकडं तुम्ही बनवूनसुद्धा टाकू शकता. नंतर त्यामध्ये टाकायचा कढीपत्ता. कढीपत्ता टाकला की त्यात लगेच टाकायचा कांदा, बारीक चिरून घेतलेला आहे कांदा. सो कांदा, मिरची, हिरव्या मिरच्या घेतल्या ते 2-3 बारीक कट केलेल्या आहेत गोल अशा, त्या टाकायच्या आणि छान असं मिक्स करायचं. नंतर त्याला थोडंसं ब्राऊन कलर आला ना कांद्याला की त्यामध्ये लगेचच टमॅटो टाकायचे. टमॅटोसुद्धा छान मिक्स करायचं आणि शिजून घ्यायचं टमॅटो, मऊसर असा टमॅटो करायचा, मस्त मिक्स करायचं. नंतर त्यामध्ये टाकायची हळद. हळद टाकून छान मिक्स करायचं आणि नंतर मग टाकायची लाल मिरची पावडर. तुम्हाला जे मसाले आवडतात ना तुम्ही ते टाकू शकता, पण आता मला जे आवडतात मी ते टाकलेले आहेत. तर हळद टाकून एकदम छान मिक्स करा बरं का. नंतर त्यामध्ये मी लाल मिरची पावडर टाकणार आहे. छान मिक्स करायचं, लाल मिरची पावडर टाकायची, थोडीशी धने पावडर टाकायची, थोडीशी धने पावडर वगैरे टाकायची. आता ती व्हिडिओ माझ्याकडनं कट झालेला आहे, बट ओके. तर त्यामध्ये पाणी टाकायचं, पाणी टाकून छान छान मिक्स करायचं आणि नंतर त्यामध्ये टाकायचं चवीनुसार मीठ. चवीनुसार मीठ टाकून एका छान मिक्स करून घ्यायचं आणि आता जोपर्यंत पाण्याला उकळी येत नाही तोपर्यंत ते ठेवून द्यायचं. आता त्यामध्ये टाकायचं मॅगी मसाला. जर मॅगी मसाला नाही टाकला तरी चालेल, तर मला आवडतो म्हणून मी टाकलेला आहे. नंतर पाण्याला छान उकळी आली की त्यामध्ये आपल्या शेवया टाकून घ्यायच्या. एकदम भारी मिक्स करायचं बरं का, छान मिक्स करायचं आणि तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मिक्स करून घ्यायचं आणि नंतर तुम्ही त्याच्यावरनं थोडीशी कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकून अजून एकदा मिक्स करायचं. मिक्स केल्यानंतर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपला लुक येतो. आता इकडे आपण चहा करणार आहोत. तर आता चहासाठी पातेले घ्यायचं, त्यामध्ये पाणी टाकायचं, मस्त अशी चहा पावडर टाकायची. चहा पावडर टाकून त्यामध्ये साखर टाकायची. साखर आता मी एकटीपुरता चहा करणार आहे, म्हणजे एकटी नाही तर दोघींपुरता चहा करणार आहे. सो साखर चहा टाकायची. तर इकडं पाहू शकता आपले शेवया, वा एकदम मोकळ्या सुटसुटीत आणि एकदम मऊ शिजलेल्या आहेत. तर पाहू शकता आता छान त्याच्यावर कोथिंबीर टाकायची, मिक्स करायचं छान आणि गॅस आपला बंद करून घ्यायचा आणि झाकून ठेवून द्यायच्या, म्हणजे आपली गरम राहतात. आता चहा इकडं उकळलेला आहे, त्यामध्ये दूध टाकायचं, छान उकळू द्यायचा चहा. चहा आणि शेवया, वाव, खरंच खूप भारी लागतं बरं का. हे पाहू शकता तुम्ही. मग कसं वाटलं व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. Like, share and subscribe. Bye.